नमस्कार सर्व शेळी पालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपली आजचा ही फिरिस्ती शेळी आहे आणि आज आपण शेतामध्ये त्यांना चारायलासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा कसा चारा खातात. वेलाचं गवत आहे, चन्नाचा पाला आहे, टणटणीचा पाला आहे, सोबाबळीचा पाला आहे. बघा सर्व मंडळी कसे मजेत चरत आहेत. आणि आपला दररोजचा दिनक्रम तुम्हाला माहीतच असेल, तरी पुन्हा एकदा सांगून टाकतो. सकाळ साडेआठ ते बारा ह्या वेळामध्ये आपण शेळी चरायला सोडतो बरं का आपल्या. आणि बारा ते तीन या वेळामध्ये माझ्या शेळ्या घरी जातात विश्रांतीसाठी, कारण ऊन खूप होत असतं. गामण शेळ्यांना त्रास होऊ नये म्हणून ही काळजी मी घेत आहे. शेळ्या उन्हाच्या चारत नाही. तर आता बघा तीन वाजून गेलेले आहेत, सव्वा तीन वाजले आहेत. आत्ताच आपण शेतामध्ये आलेलो आहे. आणि बघा सगळ्या मंडळीच कसे चरायला शांत झाल्यात, सर्व चरत आहेत. तर असं नवीन जुने जे शेळीपालक बांधव आहेत त्यांनी अशी शेळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर चला पुढील विषयाकडे आपण जाऊया. तर आता विषय असा आहे, नवीन शेळीपालक असो किंवा जुने शेळीपालक असो, शेळ्यांचं वेळेवर लसीकरण करणं हे खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. काय होतं, वेळेवर जर वे वेळेवरती जर सर्व लसी जर दिल्या तर शेळ्यांना आजारापासून बराचसा आपला फायदा होतो. गायगाय शेळ्या आजारी पडत नाही. त्याच्यामुळं लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये ती दोन तीन प्रकार असतात लसीचे, तर त्या वेगळ्या वेगळ्या सीझनमध्ये वेगळ्या वेगळ्या लसी असतात. तर त्या लसीचं लसीकरण करणं ते खूप गरजेचं आहे. तर चला आज आपण असंच लसीकरण करून घेतलेलं आहे. सरकारी दवाखान्यातले डॉक्टर आपल्याकडे आले होते आणि त्यांनी बघा आज आपल्या सर्व शेळ्यांना लसीकरण करून घेतलेलं आहे. साधारणपणे एका शेळीचं तीस रुपये घेतलं त्यांनी लसीकरण करायचं. अशा आपल्या सर्व तीस शेळ्यांना लसीकरण करून घेतलेलं आहे आज आपण. आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो सुद्धा व्हिडिओ लस लसीकरण करताना तो सुद्धा व्हिडिओ आपला याच्यावरती येणार आहे, चॅनलवरती येणार आहे. तर सांगायचं मेन मुद्दा म्हणजे वेळेत जर लसीकरण जर केलं तर शेळ्यांना बघा अचानक लंगडायचा प्रॉब्लेम येतो, अचानक आजारी पडतात, काळवंडतात, लाळ खुरकूत येते, अशा प्रकारचं हे लसीकरण होतं बरं का. आणि ते लसीकरण आज आपण करून घेतलेलं आहे. तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत.
आणि थंडीच्या दिवसामध्ये शेळ्यांना थंडी वाजते, लाळ खुरकूत येतो, हे असे आजार होतात. त्याच्यामुळे ही लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. तर सर्व बांधवांनी, आपल्या शेळी बांधव शेळीपालक बांधवांनी सर्वांनी आपला आता थंडीचा दिवस चालू झालेला आहे, तर सर्वांनी आपल्या शेळीला, शेळी असतील, पिल्ले असतील, मोठाले गाई असतील, बैल असतील, म्हैस असेल, अन्य कोणतेही मोठाले जनावरं असतील, सर्वांना आपण ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या नजदीकच्या सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यात जायचं आहे, त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांना मागणी करायची आहे की आमच्या शेळ्यांना किंवा गायींना लस द्यायची आहे. तर त्यांनी तिथे जाऊन डॉक्टरच्या आपापल्या जवळच्या नजदीकच्या सरकारी दवाखान्यात जे आहे तिथे जाऊन संपर्क करावा. आणि तसं मला डॉक्टरने सांगितलेलं आहे की आपल्या नजदीकच्या आसपास जे शेळीपालक, गुरंपालक बांधव आहेत त्यांना सांगा की ह्या याच्यामध्ये लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वांनी लसीकरण करून घ्या आणि लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय होतं, थंडीमध्ये खूप लाळ खुरकूत येण्याचे प्रकार असतात, ते होऊ नये आणि ते टाळण्यासाठी हे लसीकरण महत्त्वाचं आहे. म्हणून आवर्जून हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन माहिती आपल्या व्हिडिओच्याद्वारे मिळणार आहे. तर खास करून हा व्हिडिओ आज लसीकरणावरतीच अवलंबून होता, लसीकरणावरतीच आपण बनवलेला आहे. तर चला, सर्वांनी आपल्या जनावरांचे लसीकरण वेळेत करून घ्या आणि ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांना ठीक आहे, ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे काय करतील, लसीकरण करून घेतील आणि लसीकरण खूप गरजेचं आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, सर्वांचं मनापासून अभिनंदन.